महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीतील ज्या पद्धतीने निकाल लागले आहेत तो संशयास्पद आणि संभ्रम निर्माण करणारे आहेत. यासंदर्भात पुणे येथे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबा आढाव यांनी आत्मक्लेश आंदोलन केले. या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी कराड येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधी समोर विविध सामाजिक संघटनांच्या वतीने आत्मक्लेश आंदोलन करण्यात आले. अवैध आणि विनापरवाना उत्खनन प्रकरणी सातारा तहसीलदारांनी ताब्यात घेतलेल्या एका जेसीबीच्या प्रकरणी झालेली दंडात्मक रक्कम भरण्यात टाळाटाळ झाली असल्याने प्रांताधिकारी सुधाकर भोसले यांच्या आदेशानुसार संबंधित जेसीबीचा तहसील कार्यालयात बुधवार दहा डिसेंबर अकरा रोजी जाहीर लिलाव होणार असल्याचे तहसीलदार योगेश गायकवाड यांनी सांगितले. सातारा जावली मतदारसंघाने माझ्यावर नेहमीच भरभरून प्रेम केले आहे. विशेषतः साताऱ्याबरोबरच जावली तालुक्यातील जनताही सदैव माझ्या पाठीशी ठाम राहिली आहे, याची मला जाणीव आहे. आता निवडणुका झाल्या मात्र यापुढेही जनतेची सेवा करत राहणार. माझ्यासाठी कष्ट घेतलेल्या कार्यकर्त्यांना ताकद दिली जाईल, असे प्रतिपादन आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी केले. खर्शी, तालुका जावली येथे ग्रामस्थांच्या वतीने आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्यात ते बोलत होते.
साताऱ्यातील गजबजलेल्या सेव्हन स्टार इमारतीजवळ वृद्ध महिलेला दवाखान्यात घेऊन जाण्याची खोटी सहानुभूती दाखवत दोन भामट्यांनी सुमारे पासष्ट हजार रुपयांचे दागिने लंपास केले. वत्सला साहेबराव जाधव वय चौऱ्याहत्तर, राहणार मल्हारपेठ, सातारा यांनी याबाबत सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. साताऱ्यात वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमुळे ज्येष्ठ नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. युवा कार्यकर्त्यांचे प्रभावी संघटन कौशल्य, शेतकरी व महिलांसाठी विविध उपक्रमांचे आयोजन, मोफत आरोग्य तपासणी व उपचार शिबिरांचे आयोजन, तसेच सामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आमदार मनोज घोरपडे यांनी केलेले कार्य डोळ्यांसमोर ठेवून जनतेने एक विकासाभिमुख नेतृत्व विधानसभेमध्ये पाठवले आहे, असे मत प्राचार्य दशरथ सगरे यांनी व्यक्त केले. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात प्रचंड मताधिक्य मिळवून विजयी झाल्याबद्दल आमदार मनोज घोरपडे यांचा यशोदा इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष दशरथ सगरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी संजय मोरे, संजय शेलार, रणजित घाडगे, दिलीप पवार, विशाल पवार, राजेंद्र यादव, महेश जाधव यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
सातारा येथील आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचा मंत्रिमंडळात समावेश करावा या प्रमुख मागणीसाठी हसनाबाद पोलीस ठाण्यातील कार्यरत होमगार्डने बुधवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास राजूर टेंभुर्णी रोडवरील एका मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन केले. सदाशिव सांडून ढाकणे, वय चाळीस, रा चांद्रू एक को, ता भोकरदन असे टॉवरवर चढून आंदोलन करणाऱ्या होमगार्डचे नाव आहे. छत्रपती घराण्याचा मान राखा, आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचा कॅबिनेट मंत्रिमंडळात समावेश करून चांगले पद द्यावे अशी मागणी करत जालना जिल्ह्यातील सदाशिव ढाकणे या कर्मचाऱ्याने बुधवारी मोबाईल टॉवरवर चढून स्वतःला संपवण्याचा इशारा दिला. याची माहिती मिळताच खुद्द खासदार उदयनराजे भोसले यांनी त्यास फोन करून समजूत काढली. तो टॉवरवरून उतरत नसल्याने खासदार उदयनराजे यांनी माझी शपथ आहे, जीवाचं ब्रह्मवाईट करू नको असे सांगितल्यानंतर ढाकणे खाली उतरला. शेती उत्पन्न बाजार समिती कराडच्या यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक पशु पक्षी प्रदर्शनाची तयारी पूर्ण झाली आहे. विना खांबावर उभारण्यात आलेल्या भव्य मंडपामध्ये विविध स्टॉल साकारण्याची हातघाई सुरू आहे. शुक्रवारपासून सुरू होणाऱ्या प्रदर्शनात शासन कृषी विभागाने कृषी विभागाच्या मंडपात फलटण तालुक्यातील धुमाळवाडी या फळांच्या गावाची प्रतिकृती साकारली आहे. तर या प्रदर्शनातील मुख्य आकर्षण सर्वात उंच खिलार बैलाचे असणार आहे. उमराणीचा सोन्या नामक बैल प्रदर्शनात येणार असल्याने सर्वांनाच प्रदर्शनाची आतुरता लागली आहे. हा बैल पाहण्याची बैलगाडी शौकीनांना पर्वणी ठरणार आहे. कराड तालुक्यातील वारुंजी येथे घरांजीक खेळताना पाय घसरून विहिरीत पडल्याने चार वर्षांच्या बालिकेचा बुडून मृत्यू झाला. आज दुपारी बाराच्या सुमारास घटना घडली. कराड तालुक्यातील तासवडे येथील ओवी जाधव ही मुलगी सध्या वारुंजी येथे राहण्यास होती. सोमवारी दुपारी ती घरांजीक खेळत असताना घराजवळ असलेल्या विहिरीत पाय घसरून पडली. ही बाब निदर्शनास येताच परिसरातील ग्रामस्थांनी त्या ठिकाणी धाव घेऊन ओवी हिला विहिरीतून बाहेर काढले. ओवीला उपचारार्थ कराड येथील सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला. या घटनेमुळे वारुंजी गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.